दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोज अपघात होतात, रोज अपघाताची तुमच्याकडे यायची आहे.
आणि तुम्ही आम्ही यायची इथं वाट बघताय.
काय परिस्थिती? अहो, पेणमध्ये शिरताना काय परिस्थिती आहे?
आम्हाला एका कागदावर लिहून द्या की आम्ही उद्यापासून काम चालू करतो. साहेब, कागदावर लिहून द्या.
तुम्ही आम्हाला तर आम्ही उद्या टाळ्या लावू तुमच्या ऑफिसला, यांच्या ऑफिसला टाळ्या लावू.
साहेब, कागदावर लिहून द्या. इथं हे बघा, इथं इथं लिहून द्या, नाही तर आम्ही उठणार नाही साहेब.
रायगड जिल्ह्याचं मुख्यालय जोडणारा अलिबाग–वडखळ महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. ठिकठिकाणी खड्ड्यांची चाळण असून अर्ध्या तासाचा प्रवास करण्यासाठी दोन तास लागत आहेत. वाहतूक कोंडी, धोकादायक अपघातांचा धोका आणि प्रवाशांचा रोजचा मनस्ताप यामुळे नागरिक हैराण झाले. या भीषण परिस्थितीविरोधात अलिबाग तालुका रस्ते संघर्ष समिती आणि सर्वपक्षीय नेते थेट रस्त्यावर उतरले. पेण येथील राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आता तरी रस्ता करा, नाहीतर रास्ता रोको आंदोलन होणार असा इशारा दिलाय. या बैठकीला माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, मानसी म्हात्रे, प्रवीण ठाकूर, विकास पिंपळे, शैलेश चव्हाण, प्रमोद घासे, आकाश राणे, निलेश पाटील, निखिल मयेकर, दिलीप जोग यांसारखे सर्वपक्षीय नेते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महामार्गावर पिंपळभाट, राऊतवाडी, वाडगाव फाटा, खंडाळा, मैनूशेठचा वाडा, तीनविरा, चरी, पेझारी ते पोयनाड आणि पांडबादेवी परिसर इथे इतके मोठमोठे खड्डे पडले आहेत की हा मार्ग वाहतुकीसाठी अयोग्य ठरत आहे. त्यामुळे शिष्टमंडळाने उपकार्यकारी अभियंता संतोष शिगवण यांना शाल श्रीफळ देऊन भेट घेतली आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की लोकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका, रस्ता तात्काळ दुरुस्त करा. यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा महामार्ग मजबूतीकरणासाठी बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. हे काम देवकर अर्थमुव्हर्स या कंपनीला देण्यात आलं असून कंपनीने मंजूर दरापेक्षा तब्बल त्रेचाळीस टक्के कमी दराने निविदा भरली आहे. खड्डे भरण्याचं काम उद्यापासून सुरू होईल आणि लवकरच मजबूतीकरण पूर्ण केलं जाईल अशी हमी देखील देण्यात आली आहे. मात्र नागरिकांची फक्त एकच अपेक्षा आहे, ती म्हणजे केवळ वचन नकोत तर प्रत्यक्षात रस्ता हवा.
साहेब, बरोबर नाही.
आम्ही काय मूर्ख आहोत काय?
रोज अपघात होतात, रोज
हा?
आणि तुम्ही आम्ही यायची इथं वाट बघताय.
अपघाताची तुमच्याकडे यायची आहे. काय परिस्थिती? अहो, पेणमध्ये शिरताना काय परिस्थिती आहे? पेणमध्ये जिथे बॅनर लागले, जिथे टर्न आहे, ब्रिज वरून खाली उतरून पेणला एंट्री नाही ना. नसू दे, नसू दे, सगळ्यांनी डोळे झाकत बसवलेला.
ऐका, आम्ही आम्ही आता जे आहोत, आम्ही
बीएमसी वाले तुमच्याकडे बोर्ड दाखवताय, तुम्ही एनएचएआय कडे पाठवताय.
आम्ही जे तुमच्याकडे आलेलो आहोत हे वडखळ अलिबागसाठी आलेलो आहोत. ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. बाकी काय, बाकी ठीक आहे ना,
आम्हाला एका कागदावर लिहून द्या की आम्ही उद्यापासून काम चालू करतो. साहेब, कागदावर लिहून द्या.
तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला द्या, पेपरवर लिहून द्या, आम्ही काम सुरू करतो म्हणून.
साहेब, कागदावर लिहून द्या. तुम्ही कागदावर लिहून द्या तेव्हा उठणार नाही. तुम्ही कागदावर लिहून द्या तेव्हा उठणार नाही.
नाही नाही, याच्यावर लिहून द्या आम्हाला, या याच्यावर या
हा, लिहून द्या, नाहीतर नाहीतर आम्ही उठणार नाही.
तुम्हाला पोत आहे ना, त्याच्यावरती लिहून द्या की आम्ही उद्या
हा, ह्याच्यावर
लिहून द्या,
काम चालू करतो.
ह्याच्यावर लिहून द्या इथं.
नाहीतर आम्ही टाळ्या लावू तुमच्या ऑफिसला, तुमच्या ऑफिसला टाळा लावा.
हे बघा, इथं इथं लिहून द्या, नाही तर आम्ही उठणार नाही साहेब.
उद्या मयत मयत आंदोलन पण तुमच्या इकडे घेऊन येऊ.
साहेब उठणार नाही
अख्खं बिक्क स्मशानभूमी सारखं मयत करीन.
साहेब, उठणार नाही साहेब, आम्ही इथं उठणार नाही.
मयत आंदोलन पण इकडं.
आम्हाला
आम्हाला याच्यावर
तुम्ही त्या
ह्याच्यावर लिहून द्या.
लिहून द्या की तुमच्या ऑफिसला टाळा लावू उद्या.
मयताला आग नाही देणार आणि तुम्ही पण मुंडन करणार.
या ऑफिसचा उपयोग काय आहे? या ऑफिस मधून जर तुमची कामच होणार
नाही नाही, ह्याच्यावर लिहून द्या आता.
आता लिहून द्या.
नाही तर उपयोग काय? आम्ही तुम्हाला निवेदन देतो, त्या निवेदनावर आम्हाला लिहून द्या की उद्यापासून काम सुरू करतो म्हणून.
लिहून द्या त्याच्यावर.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.